दगडाची पिचिंग करणं अत्यंत गरजेची अलीकडच्या बाजूला. सज्जनो, तुम्ही सगळ्यांना महाराज म्हणताय, तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, पण महाराजा महाराजात फरक असतो. आम्ही सगळी महाराज संसाराचे दास आहेत आणि हे ओरिजिनल देवाचे दास आहेत. आम्ही संसाराचे दास आहेत, हे देवाचे दास आहेत. आम्ही संसारातल्या लोकांना घरचे मानतो, हे विश्वाला घरचे मानतात. विश्वची माझे घर त्यांची अवस्था आहे. इथे येणारा प्रत्येक भक्त प्रसन्न व्हावा, त्याला सिद्धनाथाचं दर्शन व्हावा, तो बसावा, दत्तात्रय प्रभूंचं दर्शन व्हावा, त्याच्या अंतःकरणात आनंद दरवळावा, हा भाव पूजनीय गुरुवर्य बाबांचा आहे. म्हणजे साहेब, लॉकडाऊनच्या काळात राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली बाबांनी. ते तुम्ही लॉकडाऊनच्या काळात, मला वाटतंय माझ्या जीवनात त्या लॉकडाऊनमध्ये दोनच कीर्तन झालं. एक श्राद्धाचं कीर्तन झालं आणि बाबांनी प्राणप्रतिष्ठेचं कीर्तन इथं ठेवलं प्रकाशराव. पुन्हा मला maharashtra भर कुठं कीर्तन नाही करता आलं 1.25 वर्ष. दिव्य दुरून दिसेल असं सुंदरसं राम मंदिर, फार सुंदरसं उंच टेकड्यावर प्रसन्न. बाबाजींचं फार मोठं योगदान. तो तटही व्हावा. इथं कोणी राजकीय क्षेत्रातला बसला असेल त्यानं थोडीशी अंतःकरणाला अशी चाहूल द्या, थोडीशी चालना द्या की तो तट एखाद्या निधीतून व्हावा, त्याच्या बाजूला पूर्ण अशी दगडाची पिचिंग व्हावी, कालांतरानं तो पाण्यानं तो भाग वाहून जाऊ नये आणि अगदी प्रसन्न भविष्यात त्याला बेड होईल. पलीकडे घाट घाट करण्याची पुन्हा संकल्पना बाबाजीची आहे. फार नाविन्य रम्य अशा दिव्य भगवान शिवशंकराचं अधिष्ठान, भगवान त्रिदेवांचं अधिष्ठान असलेलं हे सिद्धनाथ संस्थान. इथं प्रत्येक ज्यानं अंतःकरण शुद्ध ठेवून दर्शन घेतलं त्याच्या अंतःकरणातल्या सर्व इच्छा सिद्ध होतात. त्याचं नाव सिद्धनाथ आहे. त्याच्या अंतःकरणात तो भाव असावा, त्याच्या इच्छा पूर्ण सिद्ध होतात. असं संस्थान. फार दिवसापासून बाबाजी मला आमंत्रित करतात. बाबाजी मी रगीले, फक्त भेटतो तुम्हाला.
देतो. बाकी तारखा घेणाऱ्याला विचारा किती गेले तर आहे नाही विकास. भेटतो मी. तुम्ही मला कधीतरी फोन करता, maharaj दत्त जयंती लक्षात आहे का? डावरी नवी आली की पहिली दत्त जयंती त्याच्यावर पडते पेन्न. भीती वाटतीये मोठ्या लोकांना. रक्तांबरवरुत कायाम कामाम दग्धो वैशान्नरो. या लोकांनी वासनेला विस्तू लावलाय, कामाला विस्तू लावला विकास. असे अधिकारी लोक आहेत. दिसायला जरी साधे दिसतील आणि खरे लोक साधे दिसत असतात. महत्व हरवी चातुर्य लपवी पिशेपण मिरवी आवडोनी. साध्या अवस्थेत राहणारी लोक. प्रत्यक्ष अन्नपूर्णेचं जाज्वल्य अधिष्ठान. कुठं ड्युटी आहे? एक दिवसाचा वेळ काढून या ठिकाणी दर्शना करता यावं. त्या लॉकडाऊनमध्ये सुद्धा आदरणीय विद्यमान कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना बोलून बंदोबस्तात मंदिरासाठी वाळूची पूर्तता करावी. कोणाची ताकद आहे प्रकाशराव? या ठिकाणाची ताकद आहे, ह्या जागेची ताकद आहे, या देवतेची ताकद आहे, या अधिष्ठानाची ताकद आहे. सर्वांनी या अधिष्ठानावर येत असताना सात्विक भाव अंतःकरणात ठेवून यावा. हा सिद्धनाथ तुमच्या जीवनातल्या पूर्ण गोष्टी सिद्ध करत राहील. येत जा, येत जा, येत जा. भाव ठेवायचा, चांगल्यापणा तिथे येत जा. अशा या पवित्र अधिष्ठानावर पूजनीय गुरुवर्य आत्मानंद स्वामीजी, परिसरात वारकरी संप्रदायाचा जिथे जिथे सप्ताह असेल, कार्यक्रम असेल, भागवत असेल, शिवकथा असेल, शिवपुराण असेल, रामायण असेल, कीर्तन असेल, सनातन धर्मी जे जे कार्यक्रम, कलशारोहणाचे कार्यक्रम असतील, दिवसभर सारखे सारखे व्यापात, कोणाचं आमंत्रण टाळायचं नाही. आता ते एकदम साध्या परिस्थितीत. आमचा मित्र माऊली 2 वर्षापासून कीर्तन करायला आहे, तर त्यांसंग 2-4 शिष्य ठेवलेत. बापा आता 2-3 वर्षच झालं करायला. तर मला घोंगडी टाकल्यावर माझ्या घोंगडीवर बसलं नाही ते. बाबांना आम्ही जेवताना किती बाऱ्या पाहिलं तुम्ही सोबत कोण्या सप्त्यातल्या कार्यक्रमात मला जवळ घेऊन जेवायला बसायचे. आणि ते मा मित्र ते मी एकाच नदीचं पाणी पिलो तो अन्यराव आणि वाकून. काय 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 महिमा असती. हो, मी फलाण्यात चहा पिन आणि चपात्या भाग परातीत चुरून हाणतो.
अशातलं नाही. हे महत्व हरवी किंवा पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी, या महिमेतलं जीवन आहे. वर्णन करावं तितकं थोडं. अशा महात्म्यांना जोपासा, त्यांच्या चरणावर डोकं ठेवा, निदान त्यांच्या पायातल्या प्रतापाने आपल्या डोक्यातली काजळी जळून जाईल. अशा साधूच्या पाया पडत जा. काय होतं माहितीये का, पाणी जर चुकीचं पेलं तर पोटाचे आजार होतील. पण पोटाच्या आजारासाठी डॉक्टर उपलब्ध आहेत. पोट दुखणं बंद करतील, उलटी बंद करतील, बाथरूम बंद करतील, पोटात कळ निघत असेल गोळ्या देऊन बंद करतील. पण साधू जर चुकीचा भेटला पिढ्यानं पिढ्या मातीत जात्यात. म्हणून पाणी पिना छान के आणि गुरु करणं पछान के. चांगल्या साधूच्या पायावर डोकं ठेवा जा. हे प्रत्यक्ष ब्रह्म या प्रांतातलं मूर्तिमंत प्रत्यक्ष तिन्ही देवाचं अधिष्ठान पूजनीय बाबा आहे.
साधू थोर
या अवस्थेवर आरूढ असणारे महात्मा आहेत. एक पुरावा मांडतो आणि पूर्णविराम करतो. बाबा नंतर दीपोत्सव आहे ना, एक पुरावा मांडतो. इथे सिद्धनाथाचं अधिष्ठान आहे, भगवान दत्तात्रयांचं अधिष्ठान आहे, काही अंतरावर विश्वाचं दैवत नागनाथाचं अधिष्ठान आहे, आणि काही अंतरावर इथं पुढे पंढरपुरातल्या मालकाला थरथर कापायला लावणाऱ्या संत शिरोमणी नामदेवरायाचं अधिष्ठान आहे. पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा, जेवी भरा भरा नाम्या संगे, जेवी भरा भरा नाम्या सवे. थरथर कापला जगाचा बाप. नामदेवरायांनी सांगितलं देवा जेवा लागते. केली म्यांगोळ नाही मी ओंगळ, केली म्यांघोळ नाही मी ओंगळ. नामदेवराय देवाला बोलतात, देवा मी आंघोळ करून आलो रे, मी पालसा नाही रे. माझे बाबा हाटाला गेलेत, म्हणजे बाजाराला गेलेत.
देवा जेवावं लागते. फार मोठा अभंग आहे लांबलचक, 2-3 कडव्याचा अभंग नाही तो, मोठा अभंग आहे, मोठा अभंग आहे. शेवटी विटेवरच्या मालकाच्या लक्षात आलं काहीतरी आघटित होते. आणि नामदेवरायाचा हा अध्यात्मातला भक्तीतला पुरुषार्थ पाहिल्यावर काका देव थरथर कापला. पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा, जीवी भरा भरा नामसवे. लागली जेवायला बसले. हा भक्तीतला पुरुषार्थ नामदेवरायाचा. एक पुरावा सांगतो, तीर्थावळीतला प्रसंग आहे. तीर्थयात्रेला जाण्याचा भाव, इच्छा माझ्या आळंदीतल्या मालकांची होती. भूतळीची तीर्थे
पहावे नयनी,
बघा तीर्थावळी वाचा. भूतळीची तीर्थे पहावी नयनी. हे असे अर्थ आहे कोणाच्या मनात? आळंदीतल्या मालकांच्या. पण यात्रेला जात असताना झोपायला तुमच्या दुकानातला पलंग असावा, नामदेव फर्निचरचा गरज नाही. फक्त यात्रेला माणूस सोबत चांगला असावा. तुमचे पलंग लागतेत ना घरात, खुर्च्या गिडच्या परवाला पाहिल्या होत्या आपण मोबाईलवर, न्यावं लागतंय. यात्रेला माणूस सोबत चांगला असावा, माणूस माणूस. नामदेवरायाची इच्छा भूतळावरची तीर्थ पावी, पण सोबत कोणाला घ्यायचं प्रकाशराव? नामदेवरायाला. आळंदीतल्या मालकांची इच्छा ज्ञानोबारायांची तीर्थ पाहावी, पण सोबत घ्यायचं नामदेवरायाला. आणि नामदेवराय काय पंढरपुरातल्या मालकाला सोडित नव्हते. देवानं सांगितलं नामदेवा जा ना. नको म्हणे देवा, मला तुझ्या पायापाशीच ठाव पाहिजे, याच्या व्यतिरिक्त काही नको, मला दूर लोटू नका ना देवा. का लोटता? तर नामदेवराय भगवान म्हणतात नामदेवा जा ना, ज्ञानोबाराय आहेत. एका पोरीस लग्न झालं, पोरीस लग्न झालं आणि पहिल्या दीपावलीला आता पाठीनच ना ते नवीनच निघला, आता घरा नाही. नवी नवरी लक्ष्मीपूजनाला असावा. पैसे वाढत आहेत का तिने लक्ष्मीपूजन केलं?